नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बेसन घालून शिमला मिरचीची भाजी. ही मी शिमला मिरची बारीक करून घेतली आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. आपण त्याच्यामध्ये दोन चम्मच घी घालून घेऊया. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे. घी छान गरम झाला आहे. घालणार आहोत अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच राई, कढीपत्ता. हा आपण भाजीसाठी मसाला बनवून घेत आहोत बेसनचा. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया बेसन. आणि बेसन घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं बेसन छान भाजून घेणार आहोत. अर्धा चम्मच साखर. साखर डिपेंडेड आहे, घालूही शकता, नाही घातले तरी काही हरकत नाही. बेसन छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. ही मी घातली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बेसनचा मसाला बनवून तयार झाला आहे. एका प्लेटमध्ये बेसन काढून घेऊया. आपण भाजी फोडणी करणार आहोत, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल छान गरम झाला, अर्धा चम्मच जिरा आणि मी हा कांदा अशा पद्धतीने चिरला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्यावरती आहे, तुम्हाला जर उभ्या पातीमध्ये चिरायचा असेल तर उभ्या पातीमध्ये चिरू शकता किंवा आडव्याही चिरू शकता. कांदा छान फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया सर्व मसाले. अर्धा चम्मच हळदी पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला. मसाले चांगले फोडणीमध्ये मिक्स करायचे आहेत. मसाले फोडणीमध्ये मिक्स करून झाले आहेत. घालून घेऊया शिमला मिरची. शिमला मिरचीने मी कांदा सेम पद्धतीमध्ये कट केला आहे. तेलामध्ये छान परतून घेणार आहोत शिमला मिरची. आता आपण घालून घेऊया मीठ. मीठ हा चवीनुसार घालायचा आहे. कोथिंबीर आणि एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफेवरती शिजायला ठेवून देणार आहोत. भाजी छान शिजून तयार झाली आहे. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया जो बेसनचा मसाला बनवला होता तो. मसाला घातल्यानंतर छान मिक्स करून घेणार आहोत भाजीमध्ये. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे. ही भाजी स्लो फ्लेमवरतीच बनवायची आहे. हा मी घातला आहे बारीक शेंगदाण्याचा कूट.
भाजी शिजून तयार झाली आहे. वरून कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. आता आपण बनवून तयार झाली आहे बेसन घालून शिमला मिरचीची भाजी. खूप सुंदर भाजी बनते, एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.